अमळनेर तालुका पंचायत समितीच्या पर्यावरणपूरक ग्रीन बिल्डिंगसाठी शासनाच्या ग्रामविकास विभागाने 10 कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता दिल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली. यापूर्वी महसूल इमारत, प्रशासकीय इमारत, ST आगार कार्यशाळा आणि आता पंचायत समितीची नवीन इमारत होणार असल्याने शहराचे स्वरूप पालटणार आहे. विशेष म्हणजे या सर्व इमारती धुळे चोपडा रस्त्याला लागून एकाच बाजूला जवळजवळ असल्याने नागरिकांची सोय होणार आहे. अमळनेर पंचायत समितीची इमारत 1961 साली बांधण्यात आली होती. 54 वर्षे झाल्याने इमारत जीर्ण झाली होती, तसेच सुविधा अपूर्ण पडत होत्या. म्हणून मंत्री अनिल पाटील यांनी जिल्हा परिषदेच्या मार्फत नवीन इमारतीचा प्रस्ताव पाठवून त्याचा पाठपुरावा सुरू केला होता. विशेष म्हणजे शासनाने प्रशासकीय मान्यता देताना पर्यावरण विभागाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ग्रीन बिल्डिंग संकल्पना अंमलात आणून नैसर्गिक प्रकाश योजना, वायू विजन, पाण्याच्या व विजेच्या वापरात काटकसर, पर्जन्य जल पुनर्भरण, जास्तीत जास्त पर्यावरणपूरक बांधकाम साहित्य व साधनसामुग्रीचा वापर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. जुन्या इमारतीत महिला प्रसाधनगृह नसल्याने अडचणी निर्माण होत होत्या. नवीन इमारतीत महिला प्रसाधनगृह आणि विश्रांती कक्ष, अपंगांसाठी विविध सुविधा तसेच रॅम्प रेलिंग करण्यात येणार आहे. पंचायत समितीची नवीन इमारत जिल्हा परिषदेच्या विश्रामगृहाच्या जागेत होणार आहे. पांझरा व तापीच्या संगमावर वसलेल्या कपिलेश्वर मंदिरात दिनांक 8 मार्च शुक्रवारपासून म्हणजे महाशिवरात्रीपासून 15 दिवसीय यात्रोत्सवास सुरुवात होणार आहे. भाविकांची होणारी गर्दी पाहता यात्रोत्सव काळात अमळनेर आगारातून थेट कपिलेश्वर मंदिरपर्यंत दररोज तासाला एक बस सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर शिंदखेडा व शिरपूर येथून ही पलीकडील मुडावद व भोरटेकपर्यंत बस सेवा सुरू केली आहे. मारवड व बेटावद पोलीस आणि परिसरातील माध्यमिक विद्यालयातील स्काउट गाईड, महिला स्वयंसेवक मदत करणार आहेत. तापी पांझरा पवित्र संगमावरील पुरातन श्री क्षेत्र कपिलेश्वर देवस्थानाला 26 फूट उंच व 6 क्विंटल वजनाचे त्रिशूल विधिवत मंत्रोच्चारात उभारण्यात आले आहे. यावेळी महामंडलेश्वर हंसानंदजी महाराज मंदिराचे विश्वस्त मंडळ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्हळसर, तालुका शिंदखेडा येथील छायाचित्रकार महेश देविदास पाटील यांनी नेर कुसुबा येथील कारागीरकडून बनवले आहे. यावर्षी मारवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, PSI Rahul Patil, PSI Balkrishna Shinde, Firoz Bagwan, Sunil Teli, police कर्मचारी, होमगार्ड यांनी अगदी चोख बंदोबस्त ठेवला आहे. अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यामंदिर शाळेची शैक्षणिक सहल शिर्डी येथे नुकतीच संपन्न झाली. इयत्ता पाचवी ते सातवीच्या 150 विद्यार्थ्यांनी शिर्डी साई दर्शन, साईतीर्थ आणि वॉटर पार्क आदी ठिकाणी भेट दिली. साईतीर्थमधील देशातील धार्मिक स्थळे आणि त्यांच्या प्रतिकृती पाहून सर्वच तीर्थांना भेटी दिल्याचे पुण्य विद्यार्थ्यांना लाभल्याच्या भावना पालकांनी व्यक्त केल्या. तर वॉटर पार्कमध्ये वेगवेगळ्या राईड्सचा खेळ खेळत विद्यार्थ्यांनी पाण्याचा अगदी मनसोक्त आनंद लुटला.
ST महामंडळाच्या 3 बसेस मंगळवारी पहाटे 5:30 वाजता शिर्डी सहलीसाठी रवाना झाल्या होत्या. बुधवारी पहाटे 2 वाजता सहल सुखरूप परतली. मंगळवारी पहाटे संस्थेचे माजी चेअरमन गुणवंतराव पाटील, संचालक ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, भास्कर बोरसे, किरण पाटील, मुख्याध्यापक संजीव पाटील यांच्या उपस्थितीत सहल रवाना झाली होती. सहलीसाठी शिक्षक मनोज पाटील, महेंद्र रामोसे, शिक्षिका हेमलता धाकड, योजना पाटील, उमेश पाटील, जितेंद्र वाणी, बापूराव ठाकरे, सोमेश्वर मलखेडे, मालती पवार, स्नेहल पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. अमळनेर शहरातील फरशी रोडवरील रहिवासी विशाल विजय सोनवणे याच्यावर केलेली MPDA कारवाई उच्च न्यायालयाने रद्द केली आहे. विशाल सोनवणे हा खतरनाक असून त्याच्यापासून समाजात अडथळे निर्माण होतात, म्हणून त्याच्याविरुद्ध MPDA प्रमाणे कारवाई करण्यात यावी असा प्रस्ताव पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांनी जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे पाठवला होता. जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी हा प्रस्ताव मंजूर करून 15 मार्च 2023 रोजी विशाल यास नागपूर कारागृहात रवाना केले होते. त्याविरुद्ध विशाल सोनवणे यांनी ॲडव्होकेट हेमंत साळुंखे यांच्यामार्फत उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. विशाल याच्या विरुद्ध केलेली कारवाई ही राजकीय प्रभावातून झालेली आहे व दाखल झालेल्या गुन्ह्यात विशाल यास न्यायालयाने जामिनावर मुक्त केले आहे. 6 महिन्यात विशाल यांच्याकडून कोणताही समाजघातक कृत्य झालेले नाही, त्यामुळे त्याला खतरनाक म्हणणे चुकीचे आहे. तो खतरनाक असता तर पोलिसांनी त्याच्या जामीन विरुद्ध हरकत का घेतलेली नाही, असा युक्तिवाद वकिलांनी केला. त्याचप्रमाणे ज्या गोपनीय साक्षीदारांनी साक्ष दिली आहे त्यांना विशाल याने केलेल्या घातक कृत्यांचे वेळ आणि ठिकाण सांगता आलेले नाही. यावरून जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी काढलेले निष्कर्ष चुकीचे आहेत. त्यामुळे त्यांनी दिलेले MPDAचे आदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश संजय देशमुख व न्यायाधीश RG Avachat यांनी रद्द करून विशाल याची कारागृहातून मुक्तता केली आहे. अमळनेर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती यंदा मोठ्या उत्साहात साजरी होणार असून या पार्श्वभूमीवर जयंती उत्सव समिती जाहीर करण्यात आली. या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्ययन केंद्रात समितीची बैठक पार पडून यात समितीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अध्यक्षपदी नरेंद्र रामभाऊ संदानशिव यांची तर उपाध्यक्षपदी विनोद बिऱ्हाडे, सचिवपदी सोमचंद संदानशिव, कोषाध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर हर्षवर्धन जाधव यांसह सल्लागारपदी ॲडव्होकेट SS Brahme, Gautam More, Chandrakant Sandanshiv, प्राध्यापक डॉक्टर विजय तुंटे, प्राध्यापक डॉक्टर सरोदे, प्राध्यापक माधव भुसनर, प्राध्यापक जयेश साळवे, विजय खैरनार, विजय गाढे, समाधान मैराळे, दिनेश बिऱ्हाडे, संतोष बिऱ्हाडे, देवदत्त संदानशिव यांची निवड करण्यात आली. या बैठकीत समाजबांधव उपस्थित होते.